अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री Swami समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व Swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. आणि कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या घरामध्ये वादविवाद खूप होत आहे, कलह खूप होत आहे, आमचे शत्रू खूप वाढत चाललेले आहे, आम्ही अगदी कुणाच्या आधातही नाही मधातही नाही तरीही आमची शत्रुपीडा वाढत चाललेली आहे. अगदी जे श मित्र होते, जे एका ताटात जेवत होते, तेही आज आमचे शत्रू झालेले आहेत, तेही आज आमचे वैरी झालेले आहेत. अगदी रक्ताची नातीसुद्धा आमच्यापासून दूर गेलेली आहेत आणि काही कुठेही लवलेश नसतानाही आमच्यामध्ये वादविवाद चालू झालेले आहे. आमची शत्रुपीडा ही वाढत चाललेली आहे. तर हे कशामुळे होत आहे? तर मी तुम्हाला अगदी सोप्यात आणि एकदम थोडक्यामध्ये त्यावरती उपायही सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला हा उपाय तुमच्या जीवनामध्ये खूप उपयोगी पडेल. कारण कसं आहे मित्रांनो, जर आपल्या आपल्या घरामध्ये काळी बाधा, त्याचप्रमाणे नजर नजरदोष, शत्रुपीडा जर लागली तर आपल्या घरातील पुरुष मंडळी ही वाईट व्यसनाकडे जायला वेळ लागत नाही, अगदी क्षणही लागत नाही. मग दारू, गांजा, सिगारेट, जुगार, त्याचप्रमाणे वेगवेगळे जे नाद आहे आपणा सर्वांना माहिती आहे, ऐशोआरामाचे जे काही व्यसनं आहेत, जे काही नाद आहे, त्या वाईट नादांकडं अगदी तो पुरुष घरातला जातो. आणि अगदी कामधंदा करणारा माणूस, रोज कामावरती जाणारा, एकही दिवस खाडा न करणारा माणूससुद्धा कामावरती जायला तयार नसतो. अक्षरशः दिवस दिवस तो व्यक्ती घरात झोपून राहतो, दिवस दिवस तो कुठेतरी गावामध्ये पारावरती चांड्या चौकटींमध्ये बसून राहतो, पण कामधंदा म्हटलं की नाही, व्यसन वगैरे करून घरी येतात. तर हे सगळं कशामुळे होतं? तर हे सगळं होतं वाईट शत्रूमुळे, त्याचप्रमाणे वाईट मित्रांमुळे, वाईट बाधांमुळे, वाईट नजरदोषामुळे. तर हे सगळं आपल्याला दूर करायचं असेल, आपली शत्रुपीडा जर दूर करायची असेल, त्यावरती मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. परंतु अजून जर आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून मी जे काही छान छान व्हिडिओ बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहिती आहे नजरदोष, त्याचप्रमाणे काळी विद्या, त्याचप्रमाणे शत्रुबाधा जर दूर जर करायची असेल तर सर्वात उत्तम दिवस जर म्हटलं तर शनिवार हा दिवस मानला जातो. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे शनिवार हा दिवस श्री श्री प्रभू, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे मारुती भगवान यांचा आहे. हनुमान महाराजांचा दिवस म्हटलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, मारुती महाराजांचा दिवस म्हटलं तर शनिवार हा आहे. रौद्ररूप धारण करणारे आपले मारुती महाराज, त्यांना आपल्याला माहिती आहे अगदी थोडक्यात जरी थोडक्यात जरी आपण त्यांच्यापाशी आपलं मन जरी व्यक्त केलं तरी पण त्या फक्त ते मन व्यक्त करा, तिथं जाऊन फक्त तेल जाळा, अगदी रुईच्या पानांचा हार जरी घातला तरी पण ते आपल्याला सहज आपली इच्छा पूर्ण करतात. आणि पृथ्वी तलावरती एकमेव जागृत असणारा देव जर म्हटलं तर मारुती महाराज, हनुमान महाराज हे आहेत. आपल्याला माहिती आहे काही ठिकाणी मारुती म्हटलं जातं, काही ठिकाणी हनुमान म्हटलं जातं, काही ठिकाणी रुद्र अवतारामध्ये पण त्यांचं रूप आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे जे म्हटलं जातं त्या पद्धतीने. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ज्या कुणाला वाटत असेल की बाबा हे काही उपाय वगैरे हे उपाय केल्याने काही होत नाही, त्यांनी अगदी नाही ऐकलं तरीही हरकत नाही. ज्यांना वाटतं त्यांनीच करा, ज्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आहे त्यांनीच हे उपाय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं मला तुम्हाला एक सूचित करायचं आहे, एक सांगायचं आहे, हा उपाय करताना ज्याला खरंच शत्रुबाधा आहे, खरंच शत्रुदोष आहे, खरंच अक्षरशः तो वैतागलेला आहे का इतके शत्रू झालेले आहेत की अक्षरशः येऊन दारापुढे येऊन आपल्याला शिवीगाळ करतात, विनाकारणच आपल्या घरापुढे येऊन कलह करतात, विनाकारणच आपल्याबरोबर कसं कसं भांडतात, विनाकारणच काही ना काही दोष आपल्यावरती लावतात, त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. विनाकारण असं तुम्हाला कोणीही त्रास देत नाही, तुम्हाला त्याला त्रास द्यायचा आहे म्हणून हा उपाय करायचा नाही. हात जोडून तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, हा उपाय फक्त तुम्हाला जे shthru tras देतात, जे तुमचे मित्र मित्र शत्रू झालेले आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. इतर कुणालाही त्रास देण्यासाठी हा उपाय करायचा नाही. तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आपणाला सर्वांना माहिती आहे, पृथ्वी तलावरती एकमेव जागृत जर देव जर म्हटलं तर मारुती आहे, मारुती राय आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. आणि मारुती रायाला आपण अगदी तेल जरी जाळलं, तिळाचं तेल म्हणजे काळे तिळाचं जरी तेल जर जाळलं किंवा मोहरीचं तेल जरी जाळलं तरी पण ते भगवान आपल्याला प्रसन्न होतात, हे आपणा सर्वांना माहिती आहे. तर मी अगदी थोडक्यात तुम्हाला उपाय सांगत आहे काय करायचं आहे. तुम्हाला शनिवारच्या दिवशी घरामध्ये सैंधव मीठ असतं आपल्या, सैंधव मीठ नसेल तर बाजारातनं आणा. तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे सैंधव मीठ नाही आहे, बारीक मीठ आहे, त्याचप्रमाणे मोठं मीठ आहे, ते घेतलं का तर चालेल का? नाही चालणार, तुम्हाला सैंधव मीठच बाजारातनं आणायचं आहे. आणि पहा तुम्हाला तिथं गेल्याच्या नंतर नंतर ना सैंधव मीठ द्या असं बोलायचं आहे. सैंधव मीठ येतं, खड्यामध्ये पण येतं आणि त्याचप्रमाणे पूड पण येते, ते मीठ आणायचं आहे आणि नवीनच आणायचं आहे, घरातलं घ्यायचं नाही. कारण घरात काय होतं, मासिक धर्म वगैरे असतात, विटाळ वगैरे होऊन गेलेले असतात, त्या कालावधीतलं ते मीठ आपल्याला घ्यायचं नाही. आणि तुम्हाला बाजारातनंच मीठ सैंधव मीठ आणायचं आहे. आणि तुम्ही परत अशा कमेंट करता की ताई ज्यावेळेस पिरियड असतील, मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटाळ असेल त्यावेळेस हे उपाय केले तर चालतील का? नाही भगिनींनो, नाही स्वामी भक्तांनो, हे उपाय मी जे कोणतेही उपाय सांगते हे उपाय तुम्हाला शुद्ध शुद्ध ज्यावेळेस तुम्ही पूर्ण सु शुद्ध असता, सुचिरभूत होऊन तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला सूतक नसेल, मासिक धर्म नसेल, विटाळ नसेल त्यावेळेस तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, बाजारातनं सैंधव मीठ आणायचं आहे. त्याचप्रमाणे हिंगाची पावडर भेटते, आपण डाळीला वरणाला वगैरे घालतो, ती जी हिंगाची पावडर आहे ती ती डब्बी एक आणायची. जर डब्बी नाही भेटली हिंगाच्या पावडरची तर अख्खा हिंग आणायचा, तो आणून त्याची पूड करायची आणि नंतर ना ती त्या उपायामध्ये तुम्हाला वापरायची आहे. तर काय करायचं पहा, हा उपाय जो आहे तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. आता प्रदोष काळ कोणता? प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी सहाच्या नंतरचा, सायंकाळच्या नंतरचा, सहा ते नऊच्या दरम्यानच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नऊच्या नंतर नाही करायचा नाही किंवा सहाच्या आधीही करायचा नाही. सूर्यास्ताच्या नंतर ना हा उपाय केला जातो.
त्यामुळे सहाच्या नंतरच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला जरी तुम्ही सकाळी आंघोळ केली असेल तर तुम्ही आता म्हणणार, ताई मी सकाळी आंघोळ के आंघोळ केलेली आहे, मग परत करायची गरज आहे का? हो, करायची गरज आहे. कारण कसं होतं, आपण दिवसभरामध्ये विविध प्रकारची कामं करतो, नको त्या वस्तूंना आपला हात वगैरे लागतो, आपण इकडून तिकडून आल येऊन गेलेलो असतो, निगेटिव्हिटी आपल्यामध्ये आलेली असते, आपल्या घरातून आतून बाहेर, आपल्याला माहिती आहे आपण आत बाहेर येत जात राहतो, बाहेरची निगेटिव्हिटी आत येते, आतली निगेटिव्हिटी बाहेर जाते, म्हणजे कंटिन्यू चालतच राहतं. त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी पहिल्यांदा स्वच्छ अशी आंघोळ करायची आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मंदिरासमोर तुमचं जिथं देवघर आहे तिथं तुम्हाला दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे, प्रथम आसनावरती बसायचं, तिथं दिवा लावायचा. दिवा तुम्ही कोणत्याही तेलाचा लावला तरी हरकत नाही, तिथं तिळाचंच तेल पाहिजे, मोहरीचंच तेल पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडं जे तुम्ही देवपूजेला रोज तेल वापरता ते तेलच वापरायचं आहे. त्या तेलाचा दिवा लावायचा. एका साईडला तुम्हाला अगरबत्ती, धूप वगैरे लावायची आणि त्यानंतर तिथं देवाच्या समोर बसायचं आहे. आणि जो तुम्ही दिवा लावलेला आहे मग तो तुम्ही मातीचा घ्या, स्टीलचा घ्या किंवा पितळाचा घ्या, जो तुमच्याकडं आहे तो कोणताही दिवा घेतला तरी हरकत नाही. हा दिवा लावताना तुम्हाला दोन वातींची एक वात तयार करून ती वात लावायची आहे. दोन वातींची एक वात तयार करायची आणि मग ती वात लावायची आहे. मग ती वात लावल्याच्या नंतर तुम्हाला काय घ्यायचं करायचं आहे, चिमूटभरच चिमूटभरच जे आपण सैंधव मीठ बाजारातून आणलेलं आहे ते चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, ते त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे जी हिंगाची पावडर आणलेली आहे किंवा जो हिंग आणलेला आहे त्याची पूड करून ती सुद्धा चिमूटभरच तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता दिव्यात कुठं, तर जिथं तेल आहे त्या तेलामध्ये तुम्हाला ह्या दोन्ही वस्तू टाकायच्या आहे. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे मीठ हे अट्रॅक्शनचं काम करतं. आपल्याला सर्वांना माहीत आहे मीठ हे अट्रॅक्शनचं काम करतं, म्हणजे कोणताही व्यक्ती जर असेल तर अट्रॅक्शनचं काम मीठ हे करतं. त्याचप्रमाणे हिंग, हिंग हे नकारात्मकता शोष शोषून घेण्याचं काम करतं. हिंगाचं काम काय आहे, नकारात्मक नकारात्मकता शोषून घ्यायचं काम हिंग करतं. पूर्वी आपणा सर्वांना माहिती आहे की एखादी कोणतीही गोष्ट अगदी धान्य जरी करायचं जर म्हटलं शेतामध्ये तरी पण लोकं काय करायचे, हिंगाचा खडा ठेवायची. आंब्याला मोहर जरी आला तरी पण म्हणायचे बाबा जास्त मोहर आले, मोहर गळू नको जायला म्हणून तिथे हिंगाचा खडा ठेवा. अगदी कोणतंही पीक वगैरे घेताना अगदी आपल्या घरातही पहा पूर्वी असं असायचं, भरपूर लोक अशी होती ज्यांना ह्या विद्या वगैरे थोडीफार सिद्धी वगैरे प्राप्त झाली असायची. ही लोकं जर आली तर अक्षरशः दूध दूध जरी आपण तापायला ठेवलं किंवा कोणत्याही वस्तू अगदी लाडू जरी करायला घेतलं तरी पण जर पन्नास लाडू जर झाले तर त्यातले तीस पस्तीसच लाडू राहायचे, बाकीचे लाडू कुठं जायचे काही कळत नव्हतं. त्यावेळेस लोकं काय करायची, हिंग साईडला ठेवायची. म्हणजे हिंग हे काय करतं, नकारात्मकता जे ना निगेटिव्ह लोकं आहेत किंवा निगेटिव्ह बाधा जी आहे, निगेटिव्ह शक्ती आहे, जी नजरदोष आहे ते लांब ठेवण्याचं काम हिंग करतं. आणि मीठ हे अट्रॅक्शनचं काम, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम मीठ हे करतं. त्यासाठी आपल्याला ह्या दोन वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहे.
दिव्यामध्ये टाकल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तीन वेळा हनुमान चालीसा बोलायची आहे. तीन वेळा तुम्हाला तिथेच आसनावरती बसून दिव्याच्या समोर तीन वेळा हनुमान चालीसा बोलायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आम्हाला वाचता येत नाही, मग कसं करायचं? हे पहा, तुम्हाला वाचता येत नाही तर तुम्ही यूट्यूबवरती जरी ती हनुमान चालीसा लावून दिली तरीही हरकत नाही, पण तुम्हाला तिथंच आसनावरती हात जोडून बसायचं आहे आणि फक्त ते तुमच्या कानावरती आली तोडकी मोडकी तुम्हाला जशी बोलता येईल उच्चार करण्याचा प्रयत्न करणार करा, बोलण्याचा प्रयत्न करा, पण तुम्हाला ती श्रवण तरी करायची आहे. आणि ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी कृपा करून हनुमान चालीसा वाचा, कारण हनुमान चालीसा म्हणजे आपणा सर्वांना माहिती आहे निगेटिव्हिटी लांब पळवते. त्याचप्रमाणे हनुमान चालीसा जर वाचली तर कितीही काळी बाधा असो, कितीही वाईट शक्ती असो, कोणताही कोणताही नजरदोष असो, कोणतीही वाईट शक्ती असो तुमच्या घरामध्ये, ती क्षणभरही थांबत नाही. कारण हनुमान महाराजांना सर्वजण घाबरतात हे आपल्याला माहिती आहे. वाईट शक्ती त्यांच्यापुढे टिकूही शकत नाही. आणि आपणा सर्वांना माहिती आहे हे सर्व उपाय करताना आपल्या मनामध्ये शांतता, पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. मन जर शांत समाधानी जर असेल तरच ही सेवा, कोणतीही सेवा, कोणताही उपाय हा लागू पडतो. कारण आपणा सर्वांना माहिती आहे भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, जसं मन स्थिर ना त्याच्या सर्व गोष्टी, सर्व सर्व लक्ष्मी, सर्व काही त्याचं स्थिर राहतं. अगदी इथेही आणि अगदी वैकुंठातही. फक्त आपल्याला मन स्थिर आणि समाधानी ठेवून आपल्याला आपलं काम करायचं आहे, आपल्याला आपले उपाय करायचे आहे. तुम्ही पहा, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय कराल त्या क्षणापासून तुम्हाला याची आहे ना प्रचिती यायला सुरुवात होईल. आणि नाही आली ना तर तिथून पुढं बोला की ताई तू जे सांगितलं ते झालं नाही. कारण शनिवार आणि हनुमान महाराज हे दोन योग हे खूप महत्त्वाचे आहेत आणि हे दोन इतके आपल्या लाईफमध्ये महत्त्वाचे आहेत ना की जागृत देव जर आपण जर म्हटलं तर पृथ्वीतलावरचा हनुमान महाराज आहेत. आणि हनुमान चालीसेमध्ये इतकं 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 मोठं पुण्य, इतकं मोठं पुण्य सामावलेलं आहे की मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. आणि सो अनुभव आहे भक्तांनो, हे काय मी असं म्हणजे उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही किंवा फक्त यूट्यूबवरती पेमेंट यावं किंवा बोलावं याच्यासाठी बोलत नाही आहे, काहीच नाही. फक्त जे मी जे मला साध्य झाले, जे मी साध्य केलेलं आहे ते तुम्हालाही साध्य व्हावं, ते तुमच्याही आयुष्यामधले जे नकारात्मकता आहे ती दूर व्हावी. ज्या भगिनींना नवऱ्याचा त्रास आहे, त्याचप्रमाणे मुलाचा त्रास आहे किंवा म्हणजे त्रास म्हणजे मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात येत असेल, जी मुलं व्यसन करतात, वाईट मार्गाला लागलेले आहेत, कामधंदा करत नाहीत, दिवस दिवस घरात बसून राहतात, ज्या नाही त्या चैनी करतात, ज्या नाही त्या व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत, कामधंदा करत नाहीत, त्यांच्यासाठी पण तुम्ही हा उपाय जर केला तरी पण होईल. आणि हा उपाय केल्याच्या नंतर ना हनुमान चालीसा बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला हात जोडायचा आहे. ज्या व्यक्तीपासून तुम्हाला त्रास होत आहे, जे तुमचे शत्रू आहे त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे आणि बोलायचं आहे की हे स्वामी, हे हनुमान राया किंवा हे देवा, ह्या ह्या व्यक्तीमुळे मला असा असा त्रास होत आहे, कृपया ह्या व्यक्तींना सद्बुद्धी द्या आणि माझा हा त्रास त्रास पूर्णपणे बंद करा आणि मला ह्या वाईट शक्तींपासून दूर ठेवा, अशी प्रार्थना करायची आहे. तुम्हाला म्हणायचं नाही आहे की देवा रे त्यांनी माझं वाईट चिंतलं, त्यांनी माझं वाईट केलं म्हणून त्याचंही वाईट कर, आहा हे बोलायची गरज नाही आहे. जे काही करायचं आहे ते आपले भगवान स्वामी आई त्याचप्रमाणे हनुमान महाराज करणार आहे. आपण त्यांना सांगण्याचा, आपण त्यांना उपदेश देण्याची गरज नाही आहे, कारण ते ज्यावेळेस देतील त्यांना सद्बुद्धी अशा प्रकारे देतील की ते कधीही आपल्या वाटेला जाणार नाही. आणि एक वेळ अशी येईल का ती व्यक्ती स्वतःहून आपल्याबरोबर बोलायला येईल, आपल्या संपर्कात येण्यासाठी तळमळेल. आणि जे लोक आपल्या विरोधात गेलेले आहेत, जी लोक आपल्याबरोबर बोलत नव्हती ती आपल्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतील, अगदी आपल्या मागं पुढं फिरतील, आपल्याकडे उपदेश मागायला येतील, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घेऊन येतील. पण आपण त्यावेळेस शांत राहायचं आहे, न की मागचं काही उकरून काढायचं आहे. तुम्ही पहा, ही सेवा फक्त तुम्ही करून पहा, तुमची जी लोकं दूर गेलेले आहेत, रक्ताचे असू, नात्याचे असू, मैत्रीचे असू, सगळी लोकं तुमच्या जवळ येतील आणि पुन्हा तुमचे जे संबंध आहे ते चांगले होतील. तुमची मुलं, तुमचे नवरे, सॉरी ज्यांचे मिस्टर असतील त्यांचे मिस्टर, त्याचप्रमाणे ज्यांचा मुलगा असेल, ज्यांचे पती असतील, जे कोणी जे कोणी कामधंदा करत नाहीत, वाईट व्यसनाला केलेले आहेत, ते हळूहळू सर्व काही दूर होईल. फक्त तुम्ही विश्वासाने ह्या गोष्टी करा, फक्त विश्वास ठेवून करा. नक्की बाबा रे मी करतोय पण खरंच याचं फळ भेटेल का, हे केल्याने असं कुठं होत असतं का, आणि आमचं हे खूप सारं करून झाले पण यातून काही साध्य होत नाही, असं नसतं. आपण करताना फक्त आपल्या मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी जर ठेवली की बाबा मी हे करणार आहे आणि एकशे एक टक्का नाही, एक हजार एक टक्का माझी स्वामी आई, माझे हनुमानराय आणि माझे मारुतीराय ही माझी इच्छा पूर्ण करणार आहे, का तर मी कुणाचं वाईट केलेलं नाही आणि मा माझंही स्वामीराय कधीही वाईट करणार नाही. फक्त एवढा एक मनामध्ये भाव ठेवा आणि पॉझिटिव्हिटी ठेवा. पहा तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. भले वेळ लागू द्या, हरकत नाही, पण एक हजार एक टक्का पूर्ण होईल. एखाद्याचं त्या शनिवारी नाही झालं तर पुढच्या शनिवारी उपाय करू शकतात. त्या शनिवारी नाही, कमीत कमी तुम्ही सात वेळा, जास्तीत जास्त तुमची इच्छा तितक्या वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तुम्ही म्हणाल की ताई किती वेळा करायचं काय, तुमची जेवढी इच्छा आहे ताईंनो, स्वामी भक्तांनो, तितक्या वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त सैंधव मीठ आणि हिंग तुम्हाला घ्यायचं आहे. हे काय तुम्हाला फक्त वीस एक रुपयामध्ये मिळून जाईल, तेवढ्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि अगदी साधी सोपी सरळ सेवा आहे. तुम्ही तुमचा परपंच, तुमचं घरदार जर सुखी समाधानी जर ठेवायचं असेल, तुम्हाला तुमच्या घरातून निगेटिव्हिटी बाहेर काढायची असेल आणि दारिद्र्यता तुमची दूर करायची असेल तर तुम्हाला हे छोटे मोठे उपाय केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. कारण कसं आहे, फक्त काम कार्य करून, कृती करून, फक्त कर्म करून होत नाही, कर्माबरोबर सेवाही करावी लागते. जर सेवा केली तरच मेवा मिळतो. त्याच्यामुळं कसं आहे, कळत न कळत आपल्याकडनं काही जरी चुका घडतच असतात, अगदी चालता चालता आपल्या पायाखालून मुंगी पण जाते, ते आपल्याला माहिती नसतं, कळत न कळत तिचा जीवही जातो, ते पण कळत न कळत आपल्याला पाप लागतं. पण हे कसं असतं हे आपल्याला कळत नाही, हे आपले कर्म असतात, त्याचं प्रारब्ध आपल्याला ह्या जीवनातच फेडायचं आहे. आणि ह्या सेवांच्या थ्रू आपलं काय होतं, ह्या उपायांथ्रू आपलं काय होतं, आपलं प्रारब्ध, आपले जे काही कर्मभोग आहेत ते शीघ्र जे असतात त्याची तीव्रता कमी होऊन ते आपल्याला सोसायला मदत होते. आणि आपले जे देव आहेत, जे स्वामी आई आहे, ते आपल्या नेहमी बरोबर राहते. म्हणून तुम्ही हे छोटे मोठे उपाय करा, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा आणि जर खरे शत्रू असतील त्यांच्यासाठीच करा. विनाकारण कुणाला त्रास देण्यासाठी असे उपाय करू नका. पुन्हा एकदा हात जोडून सांगते की हा उपाय करताना फक्त जे शत्रू आहेत त्यांच्यासाठीच करा, विनाकारण कुणाला त्रास देण्यासाठी असे उपाय करू नका. तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.